मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बापूसाहेब हे आता सुशीलाला गिफ्ट देतात. ती म्हणते याच्यामध्ये काय आहे? त्यावेळी ते म्हणतात की टेप आहे त्याला, तुम्ही उघडून तर पहा. इकडे पिंकी आता इशारा करू लागते की प्लीज सासूबाई घेऊ नका. छबी म्हणते काय गं पिंकी, काय चाललंय? तेव्हा पिंकी म्हणते काही नाही असं म्हणून तिला आता खूप टेन्शन येतं. त्यानंतर आता सुशीला ते गिफ्ट उघडून पाहते तर त्यामध्ये डायमंड नेकलेस असतो. सुशीला खूप हुरळून जाते आणि म्हणते बापरे, खूप महाग असेल ना. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात की आवडला ना तुम्हाला, महागचं काय घेऊन बसला तो तुम्ही, तुमच्यासाठी असे चार डायमंड नेकलेस मी विकत घेईन. तेव्हा सुशीलाला अजूनच आनंद होतो. ती म्हणते छान आहे. त्यानंतर बापूसाहेब म्हणतात अजून एक सरप्राईज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यावेळी ती विचारते काय? तेव्हा बापूसाहेब तिच्याकडे एक मोगऱ्याच्या फुलांचा छानसा असा गजरा देतात. तेव्हा सुशीलाला खूप आनंद होतो. तेव्हा घरातील सर्वजण मात्र त्या दोघांकडे आता पाहू लागतात. आता सुशीला म्हणते छान आहे गजरा. बापूसाहेब अगदी लाडात येतच म्हणतात की उद्या सकाळी जेव्हा तुम्ही आंघोळ करून बाहेर याल ना तेव्हा मी स्वतःच्या हाताने तुमच्या केसांमध्ये तो गजरा माळेल. तेव्हा सुशीला आता खूप लाजते. बापूसाहेब आता म्हणतात की आता तुम्ही जा रूममध्ये असं म्हणून ते कमरेला हात लावूनच पुढे चाललेले असतात. त्यावेळी आता धनंजय म्हणतो काय कंबर खूप दुखतीये का? तेव्हा बापूसाहेब म्हणतात हो, ते डिअर स्वीट हार्ट जरा अंगावरच आलं. आता इकडे पिंकी ही रूममध्ये आलेली असते. युवराज म्हणतो की मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे, वेळ आहे ना तुम्हाला? पिंकी म्हणते हो आहे ना, बोला ना. त्यावेळी युवराज म्हणतो काय मग, काय तुम्हाला काय वाटतं, हे सर्व फिल्मी वाटत नाही का तुम्हाला? पिंकी विचारते काय हो, हे बापूसाहेब पलटले, सासूबाईंची प्रॉपर्टी पाहून त्यांच्या तोंडालाही पाणी सुटलं, हेच म्हणायचं आहे ना तुम्हाला? त्यावेळी आता युवराज म्हणतो ते नाही हो, आम्हाला त्या वकिलाची एंट्री जरा खटकलीच, कारण तो वकील होता ना अगदी वेळेत कसा आला याचंच मला टेन्शन आलंय. म्हणजे जेव्हा आईसाहेब या डिवोर्स पेपरवर सही करणार होत्या ना नेमकं तेव्हाच. त्यावेळी पिंकी आता काही बोलत नाही. त्यावेळी पिंकी जरा घाबरतेच, कारण युवराजला आता पूर्णपणे संशय आलेला असतो. पिंकी म्हणते की हो ते तर फिल्मीच होतं आणि सत्य असताना ते कल्पनेपेक्षा अद्भुतच असतं. त्यावेळी युवराज म्हणतो तसं नाही आहे, आणि कधीकधी पिक्चरसारखं आपल्या आयुष्यात देखील असं घडतच असतं. त्यावेळी आता युवराज म्हणतो हो ते तर आहे, पण तुम्ही कशा वागल्या आहात? त्यावेळी पिंकी विचारते कशी वागले मी? तेव्हा युवराज म्हणतो काही नाही, जरा सैरभैर झाल्या होत्या, थोड्या बिथरल्या होत्या म्हणून विचारतो. त्यावेळी युवराज म्हणतो कसं आहे ना, पाचशे एकर जमीन, प्र पन्नास कोटीची प्रॉपर्टी, यामुळे जरा मला वेगळाच डाऊट येतोय. आता तुमच्यापुढे मनात काय आहे असं तो पिंकीला सारखं विचारतो. पिंकी आता खूप घाबरते आणि म्हणते नाही हो, माझ्या मनात तसं काही नाही आहे. युवराज म्हणतो आता तसं नसेल तर ठीकच आहे, पाहू पुढे काय घडतंय ते, गुड नाईट असं म्हणून तो झोपतो. तर पिंकी देखील म्हणते की गुड नाईट, ही झोपते असं म्हणून ती झोपत असते, परंतु तिच्या डोळ्याला डोळ्याच लागत नाही, कारण तिला खूप टेन्शन आलेलं असतं. आता पिंकीला सतत युवराजचं बोलणं आठवत असतं की नक्की काहीतरी तुमच्या मनात आहे, तुम्ही सांगत नाहीत. त्याचबरोबर सुशीलाचं ते वागणंही तिला आठवत असतं, कारण सुशीला आता खूपच खुश असते. बापूसाहेबांना डिवोर्स पण द्यावा लागणार नसतो, त्याचबरोबर तिच्या हातात प्रॉपर्टी आलेली असते आणि मग त्या प्रॉपर्टीचा उपयोग करून सर्व मुलांची स्वप्न पूर्ण करणार असा आता सुशीलाच्या मनात निश्चय असतो. हेच सर्व आता पिंकीला आठवत असतं. तर पिंकी ही आता लगेच देवघरात येते आणि म्हणते, देवा काय होऊन बसले हे, मी सासूबाईंपासून त्याचबरोबर धनींपासून काहीतरी खूप मोठी गोष्ट लपवतीये आणि याचा त्रास धनींनाच होणार आणि मलाही. तर फक्त सासूबाईंचा डिवोर्स थांबवायचा होता, त्यासाठी हे जमिनीचं प्रकरण मी उकरून काढलं. तिला आठवू लागतं की जेव्हा मी छबिताईंकडे गेले होते तेव्हा त्यांना सासूबाईंच्या माहेरी कोण कोण असतं, काय असतं, कोण कोण राहतं हे सर्व काही विचारलं होतं. नंतर छबीकडूनच पिंकीला आता बेबी आत्यांबद्दल समजतं की आईमध्ये जो घरंदाजपणा आहे तो फक्त बेबी आत्यांमुळे. त्या इकडे कधी कधी यायच्या, त्यांनी स्वतःच्या हिमतीवर खूप मोठी प्रॉपर्टी कमवली होती. तर छबिताईने मला त्यांचा फोटो दाखवला, तेव्हा फोटोमध्ये तर फोटो पाहताच मला समजलं छबिताई आणि आत्या ह्या दोघीही सेम टू सेम दिसतात. मग मला नंतर समजलं की ह्या बेबी आत्याच आम्हाला याच मोठ्या संकटातून सोडवतील. मग मी काय केलं, बेबी आत्यांचा पत्ता शोधला, त्यांच्या वकिलांचा नंबर मिळवला आणि या सर्व परिस्थितीचा अंदाज दिला आणि वकील लगेच मला मदत करण्यासाठी तयार झाले. आणि मग मी त्यांना म्हटलं की पाचशे एकर जमीन सासूबाईंच्या नावावर आहे असं तुम्ही त्यांना सांगा. पण आता बेबी आत्या ह्या जाण्याआधी त्यांची सर्व प्रॉपर्टी ह्या ट्रस्टला डोनेट करून गेल्या आहेत. पण आता हे सोडा, हे भलतंच सुरू झालं आहे या घरामध्ये. गोष्टीचंच पिंकीला आता खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आता ती विचार करते, जर मी सुरेखा मावशींना घराबाहेर काढलं असतं तर मी लवकरात लवकर हे सत्य सर्वांना सांगणारच होते आणि सासूबाईंना खोटं वागणं जमलंच नसतं आणि नाटक करणं तर नाहीच नाही. त्या एवढ्या प्रॉपर्टीच्या मालकीण आहेत हा आत्मविश्वास मला त्यांच्या चेहऱ्यावर दिसायला हवा होता, म्हणूनच मी असं वागले असं म्हणून पिंकी आता हात जोडून देवाची माफी मागत असते. तू सासूबाईंना सुदबुद्धी दे, त्यांना वारेमाप खर्च करायला लावू नकोस, नाहीतर मला सुरेखा मावशींना घराबाहेर काढायचं दूर, मीच भलत्या संकटात अडकायची. पिंकी आता खूप रडत असते, पण तिचाही नाईलाज असतो. दुसऱ्या दिवशी आता छबी, पिंकी आणि नीरी या तिघीही किचनमध्ये असतात. संग्राम आणि सुरेखा मात्र नाश्ता करत असतात. तेवढ्यातच तेथे कुणीतरी येतं आणि सुशीला धोंडे पाटील घरात आहेत का असं विचारतं. तेव्हा आता सुरेखाला ठसकाच लागतो. त्यावेळी संग्राम विचारतो काय झालं. त्यावेळी सुरेखा म्हणते, अरे असं कुणी विचारलं ना मला टेन्शनच येतं जरा.
मला तर पूर्णपणे धडकीच भरते. इकडे आता पिंकी बाहेर येते आणि विचारते, तुम्ही कोण? तेव्हा आम्ही सोनटक्के ज्वेलर्सवाले आहोत, तुमच्या सासूबाईंनी आम्हाला बोलावलं होतं असं ते म्हणू लागतात. ते चांगल्या दोन बॅगाच भरून दागिने घेऊन आलेले असतात. त्यावेळी आता घरातील सर्वजण हॉलमध्ये एकत्र येतात. सुशीला, बापूसाहेब आणि धनंजय देखील तेथे आलेले असतात. डॉल्बी, निरी, सत्या, चित्रा सर्वजण तेथे आता एकत्र येतात. मग नंतर आता तो सराफ म्हणतो की तुम्हाला हवे तसे सर्व खानदानी दागिने मी आणले आहेत. सुशीला म्हणते मला खानदानीच हवेत असं म्हणून ती सुरेखाकडे पाहते. आता एवढे दागिने पाहून सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. पिंकीच्या मनात वेगळी चलबिचल सुरू असते. ती म्हणते देवा मी तुला काय म्हटलं होतं आणि हे काय होऊन बसलंय कळतच नाहीये. सुशीला आता ते दागिने पाहून अगदी हुरळूनच जाते. म्हणते की असेच दागिने मला हवे होते. युवराज मात्र इकडे पिंकीकडे सारखा पाहू लागतो. त्याला समजलेलं असतं नक्की काहीतरी गडबड आहे, पण पिंकी माझ्यापासून लपवतीये नेहमीप्रमाणे. तर बापूसाहेब आता ते दागिने पाहून जरा घाबरतातच आणि म्हणतात काय हो सुशीला देवी, तुम्ही याबद्दल मला खात्री दिली नव्हती आणि विश्वासातही घेतलं नव्हतं की तुम्ही एवढे दागिने घेणार आहात म्हणून. तुम्ही तर एका पाठोपाठ धक्केच देताय, पन्नास कोटी काय तुमच्या नावावर झाले तर. तेव्हा सुशीला म्हणते मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. पिंकी म्हणते हो ना, मी तेच म्हणते, तुम्ही काही सांगितलंच नाही याबद्दल. चित्रा आता सत्याला लगेच म्हणते की अहो आपल्या थोरल्या सासूबाई सरप्राईज देणार आहेत, मला असं वाटते पार्टी बदलून टाकावी आता. त्यावेळी आता सत्या म्हणतो गप्प बस. ती म्हणते तुम्हाला तर कसलं कौतुकच नाही. काही वेळानंतर आता पिंकी म्हणते की सासूबाई अहो थांबा जरा, हे असले दागिने असं कुणी वापरतं का आता? आता कसे नवीन डिझाईनचे दागिने आले आहेत. त्यावेळी आता सणासुदीलाच हे फक्त दागिने घातले जातात, नंतर असेच पडून राहतात असं पिंकी म्हणते. आपण लेटेस्ट दागिने बनवू पण नंतर. तेव्हा आता युवराज पिंकीकडे सतत पाहत असतो. त्यानंतर आता सुशीला म्हणते की नवीन लेटेस्ट दागिने यांनी आणले असतील. तेव्हा सराफ म्हणतात हो आणले आहेत की, म्हणून आता ते लेटेस्ट दागिने दाखवू लागतात. काही वेळानंतर आता चित्रा म्हणते पिंकी तुला काही समजतं का, थोरल्या सासूबाई घेतायत तर घेऊ देत ना मग. सर्वांसमोर पिंकीला देखील काही बोलता येत नाही. सराफ लगेच नवनवीन दागिने काढून देतात. सुशीला म्हणते आता मी कशी घालू, मला कसं दिसणार ना की मी या दागिन्यांमध्ये कशी दिसतीये. त्यावेळी चित्रा म्हणते की सासूबाई मी आरसा घेऊन येऊ का? तेव्हा आरसा तू घेऊन नको येऊ, पुढे ये पुढे ये जरा असं म्हणून ती चित्राला पुढे बोलवते. हावरट चित्रा लगेच पुढे जाते. तर सुशीला तिच्या गळ्यात एक नेकलेस घालते, तिला कानातले घालते. चित्रा अगदी हुरळून जाते. इकडे सुरेखा आणि संग्रामला समजतं हिने तर पार्टी बदलली. त्यावेळी आता ती अजून नवनवीन दागिने पाहू लागते. तेव्हा आता थोडा आपण ब्रेक घेऊयात, म्हणजे कसं चहा पाणी होऊन जाऊ द्यात असं सुशीला म्हणते. चहा बनवणार हा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. सुशीला म्हणते सुरेखा जाग पटकन चहा घेऊन ये, सर्वांसाठी चहा टाक बरं. त्यावेळी सुरेखाला मोठा धक्काच बसतो. संग्राम रागात सुशीलाकडे पाहतो. बापूसाहेब देखील म्हणतात की हो ना, चहाच नाही झाला सकाळपासून, जा बरं सुरेखा देवी, खूप छान चहा बनवता तुम्ही. तर आता सुरेखालाच या दोघांनी नोकर बनवून ठेवलेलं असतं. तर पिंकीला खूप टेन्शन येतं. मित्रांनो पुढील भागामध्ये सुरेखा सर्वांना चहा देते खरं, पण सुशीला मुद्दाम तो चहा सांडवते. तर आता सुरेखाला सुशीला म्हणते, जा पायपुसणी घेऊन ये. तेव्हा सुरेखा पायपुसणी घेऊन येते आणि लगेच तो चहा तिथे पडलेला स्वच्छ करू लागते. त्याचवेळी सुशीला म्हणते, तू मला दासी बनवणार होती ना, आता बघ कोण दासी झालं आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.